नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, माझ्या पुस्तकांसंबंधीची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आत्ताचा जो विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहे हा विषय लोकसभा निवडणुकीची शेवटची मतदानाची फेरी बाकी असतानाचा आहे आणि त्या मतदानाला जवळजवळ एक आठवडा शिल्लक असताना मी एका अनुभवातून गेलो आणि तो अनुभव तुम्हाला सांगावा म्हणूनच हा विषय मी तुमच्यासमोर मांडतो आहे. तुम्हाला माहिती आहे की लोकसभेची निवडणूक एकूण 7 फेऱ्यांमध्ये होणार आहे. त्यापैकी पहिल्या फेरीपासून पाचव्या फेरीपर्यंत महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा मतदारसंघांसाठी मतदान झालं आणि पाचव्या फेरीनंतर महाराष्ट्रातलं मतदान संपलेलं होतं. 20 मे 2024 महाराष्ट्रातली लोकसभा निवडणूक संपली. त्यानंतर सहावी फेरी आणि सातवी फेरी. सहावी फेरी ज्यावेळेला होणार होती त्याच आसपास मला एका कार्यक्रमाचं आमंत्रण मिळालेलं होतं. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर लोकसभा आणि एकूण राजकारण यासंबंधी विश्लेषणात्मक व्याख्यान द्यायचं यासाठी मला आमंत्रित केलेलं होतं. हा मेळावा उघड जाहीर सभेसारखा नव्हता, तर हे एक शिबिर होतं. मुंबईजवळ भाईंदर नजीक उत्तन नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्ष आणि त्या भूमिकांमध्ये काम करणाऱ्या विविध संघटना यांचं एक फार मोठं संकुल आहे, ज्याला केशव सृष्टी या नावाने ओळखलं जातं. तिथेच एक भाग, एक क्षेत्र जे आहे हे रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी म्हणून चालवलं जातं. तिथे कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण वगैरे वगैरे स्वरूपाचे विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. तिथे 25 आणि 26 मे अशा 2 दिवस एक भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रभर पसरलेल्या कार्यकर्त्यांच्या शिबिराचं आयोजन केलं होतं शनिवार रविवार. आणि त्यामध्ये रविवारी सकाळी माझं एक व्याख्यान ठेवलेलं होतं आणि त्या व्याख्यानाच्या निमित्ताने तिथे मी गेलो होतो. मला पूर्वकल्पना नव्हती की तिथे कशा स्वरूपाचा हे शिबिर आहे काय याची पूर्वकल्पना नव्हती. मला विषय सांगण्यात आला होता, वेळ देण्यात आली होती. मी सकाळी वेळेवर किंवा लवकर उठत नाही, उशिरापर्यंत झोपतो, म्हणून आदल्या रात्री जाऊन मी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये मुक्काम केला होता. रात्री 9च्या सुमाराला पोहोचलो, तिथे रात्रीचं जेवण केलं आणि तिथेच झोपणार होतो. इतक्यात मला कळलं की जे शिबिरार्थी आलेले आहेत त्यांच्यासाठी एका चित्रपटाचं प्रदर्शन ठेवलेलं आहे, शो ठेवलेला आहे. मी म्हटलं कुठला सिनेमा आहे? तर vaccine war, the vaccine war या सिनेमाचा शो मुद्दाम ठेवलेला होता त्यांच्या त्या सभागृहामध्ये. मी म्हटलं मी पण तो सिनेमा बघायचं राहून गेले, मी पण बघतो. आणि तो सिनेमा संपल्यानंतर लाईट सुरू झाले, अंधार संपला आणि अनेकांनी बघितलं. माझ्याशी त्या जमलेल्या शिबिरार्थींनी गर्दी केली, गप्पा झाल्या थोडा वेळ आणि मी रात्री झोपायला गेलो. दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी माझं व्याख्यानसुद्धा झालं. त्यानंतर अनेक तिथले आलेले कार्यकर्ते माझ्याशी बोलतही होते. हे सगळं शिबिर कशासाठी होतं हा विषय फार महत्त्वाचा आहे मित्रांनो. एका पक्षाच्या एक 300 कार्यकर्त्यांचं हे शिबिर 2 दिवसाचं आयोजित केलं होतं. तेव्हा त्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आलेल्या त्या कार्यकर्त्यांनी एकमेकांचे अनुभव एकमेकांना सांगावे, विचारांची भूमिकांची देवाणघेवाण व्हावी, नवे उपाय पर्याय शोधले जावेत या दृष्टीने या शिबिराचं आयोजन केलं होतं. पण हे सर्वसाधारणपणे भाजपचे महाराष्ट्रभर विखुरलेले कार्यकर्ते नव्हते. या प्रत्येक कार्यकर्त्यावर एक ठराविक जबाबदारी गेले 3-4 महिने सोपवण्यात आलेली होती. हे कार्यकर्ते त्या त्या विभागातले पदाधिकारी आहेत आणि आपल्या भागातल्या पक्षाचं कार्य सांभाळतात असं बिलकुल नव्हतं.
हे जे कार्यकर्ते होते 300पेक्षा अधिक, या कार्यकर्त्यांवर महाराष्ट्र विधानसभेचे जे 288 मतदारसंघ आहेत त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये जबाबदारी सोपवण्यात आली होती आणि त्यांना विस्तारक असं नाव देण्यात आलेलं आहे. विस्तारक म्हणजे पक्ष त्या त्या तालुक्यामध्ये वगैरे काम करत असेल, त्या मतदारसंघामध्ये काम करत असेल, पण त्या पक्षीय संघटनेच्या पलीकडे जाऊन त्या विशिष्ट मतदारसंघातला नसलेला असा एक भाजपचा प्रशिक्षित कार्यकर्ता हा त्या मतदारसंघाचं देखभाल करण्यासाठी, डागडुजी करण्यासाठी पाठवण्यात आला होता. आणि जवळजवळ 2 ते 3 महिने त्या मतदारसंघामध्ये राहून त्याने पूर्ण वेळ त्या मतदारसंघातल्या पक्षाचं संघटन वाढवणं, विस्तारणं, अधिक भक्कम करणं ही जबाबदारी पार पाडायची होती. आणि ती जबाबदारी लोकसभा निवडणुकीतलं तिथलं मतदान संपण्यापर्यंत त्याच्यावर होती. त्याने त्याच्यावर पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून आपापल्या राहत्या जागी, राहत्या जिल्ह्यामध्ये, राहत्या शहरामध्ये जी जबाबदारी आहे त्याकडे लक्ष द्यायचं नाही आणि फक्त आपल्यावर सोपवलेल्या मतदारसंघामध्ये अधिकाधिक मतदार हा भारतीय जनता पक्षाकडे किंवा भारतीय जनता पक्षाच्या भूमिकेचा जो उमेदवार असेल त्याच्याकडे वळवण्यासाठी काम करायचं होतं आणि त्याला त्यांनी विस्तारक असं नाव दिलं. 288 विधानसभा मतदारसंघातले 288 विस्तारक त्यांच्याबरोबर किंवा त्यांच्याशी काय म्हणतात ते सुसूत्रीकरण करणारा एक लोकसभा मतदारसंघाचा विस्तारक, म्हणजे 6 विधानसभा आणि एक लोकसभा अशा 7 विस्तारकांचं एक युनिट गुणिले 48 आणि मग त्या सगळ्यांना नियंत्रित करणारं, वेळोवेळी मार्गदर्शन करणारं जे काही केंद्रीय नेतृत्व असेल ते. पण याचा अर्थ कळतो मित्रांनो, ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीची वेळापत्रकं जाहीर झालेली नव्हती, ज्या वेळेला निवडणूक आयोगाने निवडणुकांच्या तारखा घोषित केलेल्या नव्हत्या, त्याच्याही आधी 1-1.5 महिना आधीपासून भारतीय जनता पक्षाच्या राज्यातल्या आणि केंद्रीय नेतृत्वाने या प्रकारे आपल्या पक्षाचं थेट मतदारांना जाऊन भिडण्यासाठीचं काम सुरू केलं होतं. पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख हे तुम्ही ऐकलेलं असेल.
मोदींच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये भारत सरकारने आणि भाजप सरकारने नेमकी काय कामं केली आणि त्याचा कुठला कुठला लाभ त्या त्या मतदारसंघात कुठच्या कुठच्या मतदारसंघात मतदारापर्यंत पोहोचला आणि कुठले मतदार त्यापासून वंचित राहिले, या सगळ्याची गोळाबेरीज करत त्या मतदारसंघातल्या एकेका मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम पक्ष संघटनेकडून झालं पाहिजे यासाठी विशेष प्रयत्न करणारा एकेका विधानसभा क्षेत्रापुरता एक एक विस्तारक अशा रीतीने हे सगळं संघटनेचं जाळं विणण्यात आलेलं होतं. आणि एकदा ते मतदान संपलं की त्या विस्तारकाने आपल्या मतदारसंघामध्ये नेमकं किती पल्ला गाठला, किती मतदारांपर्यंत पोहोचणं शक्य झालं, किती मतदारापर्यंत कुठले कुठले शासकीय लाभ पोहोचले, योजनांचा लाभ मिळाला की न मिळाला, त्यामध्ये तिथल्या प्रशासकीय यंत्रणा, तिथल्या पक्षीय यंत्रणा यांचा किती सहभाग झाला याचा विधानसभा क्षेत्रापुरता अभ्यास त्या विस्तारकाने करायचा होता. त्यात सुसूत्रीकरण घडवून आणायचं होतं. त्यामुळे बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख यांनी आपापल्या क्षेत्रातल्या मतदारांना बाहेर काढताना त्या मतदाराला काय सांगितलं पाहिजे आणि त्याला आपल्या पक्षाला मत द्यायला प्रवृत्त कसं केलं पाहिजे याचं प्रशिक्षण देऊन हे विस्तारक पाठवण्यात आलेले होते. मला एकाच गोष्टीचं त्या सगळ्या शिबिरात सहभागी होताना, म्हणजे व्याख्याता म्हणून सहभागी होताना, एकूण निवडणुकांचं राजकारण आणि त्यातले चढ उतार समजावताना एक गोष्ट जाणवली की हे 288 लोक आपापल्या मतदारसंघामध्ये पक्षासाठी अधिकाधिक मतदान होईल यासाठी प्रयत्न करणार होते, त्यांनी केलेले आहेत. त्यांना त्यात किती यशापयश आलं याचंसुद्धा आत्मपरीक्षण आणि अवलोकन आणि अभ्यास यासाठीचं हे शिबिर होतं. ज्या निवडणुकीसाठी हे सगळं करण्यात आलं, विस्तारक नेमण्यात आले, त्या निवडणुकीची मतमोजणी अजून व्हायची आहे. त्या निवडणुकीची देशातली एक शेवटची फेरी अजून शिल्लक आहे. आपण केलेल्या प्रयत्नाला नेमकं किती फळ आलं हे 4 जूनला या विस्तारकांना सुद्धा कळणार आहे. आज सुद्धा ते प्रत्यक्ष मतमोजणीपर्यंत या विषयात अनभिज्ञ आहेत. पण मतदारांशी झालेली इंटरॅक्शन, पक्ष संघटना आणि मतदार यांना जोडण्यामध्ये त्यांनी केलेलं जे काम आहे त्यात त्यांनी स्वतःचं केलेलं मूल्यांकन आणि पक्ष संघटनेतर्फे होणारं मूल्यमापन याचा आढावा घेण्यासाठी हे शिबिर होतं. आणि अर्थातच या अनुभवावर आधारित 4-5 महिन्यानंतर विधानसभेच्या ज्या निवडणुका येणार आहेत त्यात काय करावं लागेल याची सगळं पूर्वतयारी या शिबिराच्या अभ्यासावर आधारित असणार आहे. आणि त्याचा साधा सरळ अर्थ असा आहे मित्रांनो की अजून लोकसभेच्या निवडणुकीची एक फेरी मतदानाची बाकी आहे, मतमोजणी बाकी आहे. आपल्याला या लोकसभा निवडणुकीत कुठल्या राज्यात आणि कुठल्या मतदारसंघात कितपर्यंत यशाचा पल्ला गाठता आला त्याचंही काही चित्र स्पष्ट झालेलं नाही. एवढ्यात महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाने विधानसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे आणि ती तयारी ही कुठल्या मतदारसंघात कुठला उमेदवार उभा राहणार याची तयारी नाही आहे. ही तिकीट मागणाऱ्या उमेदवार आणि इच्छुकांची तयारी नाही आहे. ज्याला कोणाला विधानसभेसाठी तिकीट मिळेल, पक्षाकडून उमेदवारी मिळेल किंवा पक्षाकडून मित्र पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा मिळेल, त्याच्यासाठी मतांची बेगमी करण्यासाठी तयारी आत्तापासून सुरू झालेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीत मोदींना आणि भाजपला आव्हान देण्यासाठी इंडी अलायन्स नावाची आघाडी जून 2023मध्ये उभारण्याचे प्रयत्न सुरू झाले. त्याला आता जवळजवळ एक वर्षाचा कालावधी उलटेल, पण प्रत्यक्ष निवडणूक दारात येऊन ठेपली, समोर येऊन साक्षात उभी राहिली, तरी इंडी आघाडीमध्ये सहभागी झालेले पक्ष, काँग्रेस असेल, उबाठा शिवसेना असेल, शरद पवारांचा गट असेल किंवा आणखीन लालूंचा पक्ष असेल, ममता दिदींचा पक्ष असेल, यांनी अशी तळागाळापर्यंत जाऊन मतं मिळवण्यासाठी कुठलीही तयारी केलेली नव्हती. मित्रपक्ष आणि शत्रुपक्ष किंवा स्वपक्ष, स्वपक्षातले पदाधिकारी आणि मित्रपक्षांचे पदाधिकारी यांचं सुद्धा मनोमिलन लोकसभा निवडणुकीचं मतदान समोर येऊन ठेपलं तरी इंडी आघाडीमध्ये याची कुठलीही तयारी नव्हती. ती तयारी भारतीय जनता पक्ष कधीपासून करतो हे तुमच्या लक्षात यावं म्हणूनच हा व्हिडिओ मी करतोय.
अजून लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला नाही, पण विधानसभा निवडणुकीची तयारी झालेली आहे. आपल्या विभागामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्याला नेमून दिलेल्या कार्यक्षेत्रामध्ये कुठला उमेदवार असणार आहे, तो आपल्याच भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असणार आहे की मित्र पक्षाचा उमेदवार असणार आहे याचा सुद्धा थांगपत्ता नसताना आपला पक्ष किंवा आपला पक्ष ज्या आघाडीत युतीमध्ये असेल त्याच्यासाठी मतांची बेगमी करायची तयारी आत्तापासून सुरू होते, तेव्हा निवडणूक जिंकणं सोपं होत असतं, सुरळीत होत असतं. भारतीय जनता पक्ष निवडणुकीची तयारी कशी आणि कधीपासून करतो हे जर समजून घेतलं तरच भारतीय जनता पक्ष निवडणूक जिंकतो का हरतो का हे लक्षात येऊ शकेल. फक्त मोदींचे फोटो लावले, मोदींच्या मोठमोठ्या सभा आयोजित केल्या, मोदींचे रोड शो केले म्हणून मतं मिळत नसतात. मोदींना पेश लोकांसमोर करताना त्यांना प्रतिसाद देणारा मतदार उत्साहित करणं, प्रोत्साहित करणं यासाठी यासारखे शेकड्यांनी विस्तारक कामाला लागलेले असतात. 4-4, 5-5 महिने आधीपासून काम करत असतात. त्यामुळेच मोदीजींच्या त्या सभेला इतका प्रचंड प्रतिसाद मिळत असतो. मोदीजींच्या रोड शोला रस्त्याच्या दुतर्फा गर्दी जमा होते. त्यासाठी कित्येक महिने आधीपासून असे विस्तारक राबत असतात, अखंड राबत असतात. जुन्या अनुभवातून शिकून नव्या निवडणुकीची तयारी करत असतात. तेव्हाच निवडणुकीला अशा रीतीने सामोरं जाणं शक्य होत असतं. हे मी मुद्दाम तुम्हाला का सांगतोय की निवडणुकीची तयारी ही उमेदवार ठरवल्यावर भाजपचे विरोधक करत असतात, पण उमेदवार जेव्हा ठरायचं तेव्हा ठरेल. आपण आत्तापासून मतांच्या तयारीला लागलं पाहिजे. याची बांधिलकी, याची जबाबदारी उचलणारा कार्यकर्ता ज्या संघटनेत आणि ज्या पक्षात असतो त्याच्यासाठी निवडणूक सोपी का होते हे तुमच्या लक्षात यावं म्हणून हा व्हिडिओ मी करतोय. ठाण्यामध्ये, नाशिकमध्ये, दक्षिण मुंबईमध्ये उमेदवार भाजपचा असणार की एकनाथ शिंदे गटाचा असणार की अजितदादा गटाचा असणार याच्यावर बातम्या रंगवल्या जात होत्या. पण त्या मतदारसंघामध्ये आपल्याला म्हणजे युतीला किंवा भाजपचा उमेदवार असेल त्याला मतं मिळावीत याची तयारी आधीच्या 6 महिन्यापासून चालू होती, ज्याला विस्तारक काम करत होता. तो विस्तारक सकाळी 9 वाजता उठून वाहिन्यांच्या कॅमेऱ्यासमोर येऊन भाषणं टोकत नव्हता, पत्रकार परिषदा घेत नव्हता. तो आपापल्या विभागामध्ये पक्ष संघटना, युतीचे मित्र पक्षाचे कार्यकर्ते आणि मतदार यांच्यामध्ये एक सुसूत्रता यावी यासाठी राबत होता. आणि मग प्रत्येक मतदारसंघाचे, प्रत्येक जिल्ह्याचे, प्रत्येक भौगोलिक विभागाचे अनुभव वेगवेगळे असतात. विदर्भातला विस्तारक आणि कोकणातला विस्तारक याचा अनुभव भिन्न असू शकतो. मग विदर्भातल्या विस्तारकाने आपल्या मतदारसंघात मतदार गोळा करताना नेमक्या काय अडचणी आल्या आणि त्यावर कशी मात केली हे कोकणच्या विस्तारकाला कळलं तर तो त्याला एक नवा मार्ग सापडत असतो. कोकणाच्या विस्तारकाने अडचणीवर केलेली मात समजली तर उत्तर महाराष्ट्रातल्या विस्तारकाला भविष्यात येणाऱ्या अडचणीवर कशी मात करावी याचं मार्गदर्शन मिळत असतं. त्यासाठी नरेंद्र मोदी, अमित शहा, JP Nadda यांची गरज नसते. देवेंद्र फडणवीस किंवा बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाची गरज नसते. विस्तारक देखील एकमेकांना आपल्या अनुभवातून मार्गदर्शन करत असतात. अडचणीवर मात कशी करता येईल ते सांगत असतात. त्यातून पुढल्या निवडणुकीसाठी एक मजबूत मतं मिळवण्याच्या कार्याचा पाया घातला जात असतो. लोकसभा निवडणुकी जे काय करायचं ते करून झालेलं आहे. आता मतदान यंत्रामध्ये बंदिस्त झालेला कौल बदलता येणार नाही, पण तिथपर्यंत पल्ला गाठण्यासाठी प्रत्येकाने जे जे काही कष्ट उपसले, ज्या ज्या समस्या संकटं आली त्याच्यावर कशी मात केली याची जेव्हा देवाणघेवाण होते तेव्हा पुढल्या वेळेला आपल्या पक्षाच्या सहकार्याचं आधीच्या निवडणुकीच्या अनुभवातून आलेलं जे उत्तर असतं ते दुसऱ्याला उपयोगी पडतं, दुसऱ्याचं पहिल्याला, तिसऱ्याला उपयोगी पडतं आणि यातून निवडणुकीसाठी एक प्रदीर्घ काळ चालणारी निवडणूक यंत्रणा पक्ष पातळीवर उभी राहत असते. आणि ज्या वेळेला अशी पक्ष पातळीवरची यंत्रणा सुसज्ज राहते तेव्हा कुठचीही निवडणूक कधीही येवो, किती प्रतिकूल परिस्थितीतली येवो, त्याच्यावर मात करून त्या पक्षाला आणि तो पक्ष सहभागी असलेल्या युतीला यश का मिळवता येतं याचं उत्तर त्यामध्ये मिळतं.
विधानसभेची निवडणूक अजून 4-5 महिने पुढे आहे. त्या त्या मतदारसंघामध्ये पक्षाचा उमेदवार कोण असेल आणि पक्षाचा नसेल तर मित्र पक्षाचा कोण असेल याचा देखील पत्ता या विस्तारकांना आज नव्हता. पण ते मनात खुणगाट बांधून एकमेकांशी वैचारिक अनुभवाची देवाणघेवाण करत होते की आता विधानसभा यश कसं मिळवायचं. ज्याचा विचार महाविकास आघाडीतल्या कुठच्याही पक्षाच्या नेत्याच्या मनाला अजून शिवलेला नाही विधानसभा निवडणुकीचा, त्याची तयारी भारतीय जनता पक्षाने सुरू केलेली आहे. लोकसभेचा निकाल लागलेला नाही, पण तयारी विधानसभेची सुरू झाली आहे. 10वीच्या 12वीच्या परीक्षा देणारी हुशार मुलं ही परीक्षा संपल्यावर पुढच्या वर्षीच्या अभ्यासाला लागलेली असतात. त्याच्याशीच भारतीय जनता पक्षाच्या निवडणुकीसाठी राबणारे कार्यकर्ते, नेते आणि विस्तारक यांची तुलना होऊ शकते. का शेवटच्या दिवसापर्यंत मोदी, शहा, नड्डा, देवेंद्र फडणवीस प्रचार करतात, त्याचं उत्तर यात सापडतं. 71 माध्यमांना मोदींनी मुलाखती दिल्या. महाराष्ट्रात गेल्या वेळेला 9 सभा घेतल्या होत्या, या वेळेला 17 सभा घेतल्या. त्याचं उत्तर या विस्तारकांच्या राबण्यामध्ये सापडतं. जेव्हा आपल्या पक्षाचा नेता हा अधिक सभा घेतो, दिवसाला 4-4 सभा घेतो, तेव्हा तो विस्तारक आपल्या क्षेत्रामध्ये, मतदारसंघामध्ये 15 तासाच्या जागी 18 तास राबायला प्रवृत्त होतो. लोकसभेचा निकाल येण्याआधी विधानसभेची तयारी भाजप कशी करतोय हे मुद्दाम समजावलं. जे लोक स्वतःला राजकीय विश्लेषक म्हणतात आणि सहानुभूतीचे वाडगे पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यासाठी फिरवतात, त्यांनी या विस्तारकांची जरा दखल घ्यावी म्हणून व्हिडिओ केला. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.